श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदात, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामी महाराजांच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आता सध्या चालू आहे मार्गशीर्ष महिना. 2 दिवस झाल्यानंतर मार्गशीर्ष महिना संपणार आहे आणि उद्या आहे शेवटचा गुरुवार. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार म्हटला म्हणजे खूप प्रभावी अशी सेवा आपल्याला करावी लागते आणि खूप महत्त्वाचा असा उद्याचा दिवस आहे. कारण की बरेच ताईंनी मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार केले असणार आहे आणि खूप ताईंचे गुरुवार झाले सुद्धा नसणार आहे. आपल्यावर घरातल्या जबाबदाऱ्या आहे, खूप सारे असे समस्या आहे, घरात कोणाला विटाळ असेल, सुतक असेल किंवा मग आजारपण आहे. कारण की आपण सेवा करतो त्याचसोबत आपल्याला शरीर जपणं खूप खूप महत्त्वाचं आहे. तर यासाठी जर या पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुमच्याकडून काहीच झालं नाही तर ही उद्याची जी आवश्यक अशी सेवा आहे ती तुम्हाला आवर्जून करायची आहे. तुम्ही उद्याची एक वेळा सेवा करून बघा, मन खूप हलकं होईल. आणि ही सेवा काय आहे ते आम्ही आपल्या व्हिडिओमध्ये सांगत आहे, त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघावा. आणि जे कोणी ताईदादा आहे त्यांनी आणि जे कोणी ताईदादा चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले पुढचे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आता महत्त्वाचं म्हणजे मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिना हा खूप खूप महत्त्वाचा महिना मानला जातो, कारण भगवान विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा असा खूप प्रिय हा मार्गशीर्ष महिना आहे. यामध्ये जे आपण गुरुवारी सेवा करतो याला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. खूप शक्तिशाली, खूप प्रभावशाली हा महिना असतो. आपण ज्या काही सेवा करतो ना ह्या खूप चांगल्या राहतात. म्हणजे आपण जे काही सेवा करतो ते डायरेक्ट माता लक्ष्मीपर्यंत पोहोचत असतं आणि हा महिना खूप आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी खूप खूप चांगला असतो. आता बरेच ताईंचं कसं झालं असणार आहे की 1-2 गुरुवार नाही झाले असणार आहे किंवा म्हणजे त्यांनी चारही गुरुवार उपवास केला नसणार आहे किंवा कुठली सेवा नाही केली आहे. तर त्यांनी आता कुठले उपाय करायचे, कुठल्या सेवा करायच्या ते बघूया. बघा, देवाला तुम्ही काय देता किंवा तुम्ही काय अर्पण करता हे काहीच नको असतो. तुमच्याकडून पंचपक्वान्न नको, देवाला तुमचा पाहिजे तो म्हणजे वेळ. वेळ हा खूप महत्त्वाचा आहे आणि तुमच्या पूर्ण एका दिवसामधून म्हणजे 24 तासामधून तुम्ही निदान 5 मिनिटं तरी देवासाठी देऊ शकता. तर ह्या 5 मिनिटं उद्या तुम्हाला आवर्जून काढायची आहे आणि आवर्जून ती सेवा करायची आहे. आता मी तुम्हाला सेवा कुठली करायची आहे ते सांगते. बघा, एकदम सोपी आणि साधी सरळ अशी सेवा आहे. सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो, देवपूजा करून घ्यायची आहे, नंतर तुम्हाला सेवा करायची आहे. सेवा करत असताना स्वच्छ आसन टाकायचं. आसन टाकल्यानंतर त्यावर बसून थोडा वेळ 2 मिनिटं डोळे लावून स्तब्ध बसायचं आहे. स्वामींना मनोमन प्रार्थना करायची आहे, महालक्ष्मीला मनोमन प्रार्थना करायची आहे की आमच्याकडून जे काही चूक झाल्या असतील किंवा या महिन्यामध्ये आमच्याकडून काही चुकलं असेल, सेवा झाल्या नसतील तर आम्हाला क्षमा करा आणि आजची जी सेवा आहे ती तुम्हाला स्वीकार करा. तुमच्या चरणामध्ये मी समर्पण करत आहे, मला स्वीकार करा, अशी प्रार्थना करून तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. सेवा काय आहे ते बघा, अगदी सोपी सेवा आहे. फक्त 11 वेळा ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. किती वेळा? फक्त 11 वेळा ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि महत्वाचं म्हणजे दुसरं, तुम्हाला कमलात्मक मंत्र माहिती आहे सर्वांना, कमलात्मक मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे, म्हणजे एक माळ जप करायची आहे. एक वेळा श्री सूक्त म्हणायचं आहे. आणि जर जमत असेल तर सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणा, किंवा जरी तुम्ही एवढं जरी म्हटलं, एक माळ कमलात्मक मंत्र 11 वेळा ओम श्री स्वामी समर्थ आणि एक वेळा श्री सूक्त, एवढं जरी म्हटलं तेवढी सेवा पुरेशी आहे. फक्त सेवा करत असताना मनामध्ये श्रद्धा, विचार आणि तुमचं पूर्ण विश्वास ठेवून सेवा करा. बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणारच नाही. कारण देवाला फक्त तुमचा वेळ पाहिजे आणि तुमचं प्रेम पाहिजे. आता महत्वाचं, मला ना म्हणजे खूप ताईंचे असे प्रश्न असतात, तर मग उपवास नाही केला तर चालेल का? हरकतच नाही. कारण जर तुमचा आजारपण आहे किंवा तुम्हाला काही समस्या आहे, प्रॉब्लेम आहे, तर उपवास नाही केला तर चालेल, पण सेवा मात्र आवर्जून करायची आहे. बघा, बरेच ताईंचे असे मेसेज आलेले आहे किंवा भेटून जेव्हा बोलता केंद्रामध्ये भेटता तेव्हा भरपूर ताई सांगतात की ताई ती सेवा केल्याने आम्हाला अनुभव लगेच तर नाही आला, पण मात्र आम्हाला त्या समस्येतून मार्ग मिळाला आहे. तुम्ही सेवा केली आणि लगेच तुम्हाला अनुभव येईल असं नाहीये, पण तुम्ही ज्या समस्येमध्ये अटकलेले आहे किंवा तुम्ही पैशाची जर तुम्हाला प्रॉब्लेम आहे किंवा दुसरे काही समस्या आहे तर तुम्हाला त्यामधून बाहेर निघण्याचा एक मार्ग मिळेल. कारण असे बरेच आपण कसं असतं ना, प्रत्येक सेवेकरी काय करतो, सेवा करतो आणि त्याला फळ लगेच पाहिजे, तर असं न करता तुम्ही फक्त सेवा करा. आणि सेवा करत असताना काही गोष्टीची काळजी घ्यायची आहे. कुठली? तर नियम अटी वगैरे काहीच नाही, कुठलेच नियम नाही, कुठलंच बंधन नाही, फक्त काही जे काही पाळायचं आहे ते सांगते. बघा, सेवा करत असताना ही घाई घाई नको की आता थोडीशीच सेवा आहे मग एकदम मी फास्ट फास्ट म्हणतो, या पद्धतीत नको. तर तुम्हाला सेवा ही एकदम हळूहळू आणि व्यवस्थित करायची आहे. सेवा करत असताना मोबाईल वगैरे जवळ नका ठेवू, तुम्ही मनोभावे व्यवस्थित पूजा करायची आहे. आणि सेवा करत असताना डोक्यामधले बाकीचे विचार काढून टाका की मग टिफिन आहे किंवा बाहेर जायचं आहे, पैशाचा अडचण, घरातले प्रॉब्लेम पूर्णपणे सोडून द्या. म्हणजे फक्त 5 मिनिटं, नाहीतर तुम्ही म्हणसाल पूर्ण प्रॉब्लेम सोडले तर कसं होणार, तर बिलकुलच नाही. तुम्हाला 5 मिनिटं फक्त जेव्हापर्यंत आपल्याला सेवा करायची आहे तोपर्यंत डोक्यातले सर्व विचार काढून टाका. फक्त स्वामी महाराजांना, फक्त स्वामी महाराज तुम्ही आणि मी माझी सेवा, बस तुम्ही एवढं करा. तुमचे काय प्रश्न आहे, तुमचे कुठले प्रॉब्लेम आहे, सर्व प्रॉब्लेम नक्की नक्की दूर होणार आहे. तुम्ही आवर्जून विनंती करते सर्वांना, तुम्ही एक वेळा ही सेवा करून बघा, बघा अनुभव खूप सुंदर येतील. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.